टेस्ट क्रमांक 77 ना प्रश्न क्रमांक तुमना होना ते बेसिक ना क्वेश्चन. तो न सोडता पुढे जाऊ. ठीक. तो देखा, आता जर हा टॉपिक काय आहे, देखा, आता हा प्रश्न काय आहे की देखा, आज एक केले Coding Decoding म्हटलं जातं. असा प्रश्न राहत जीडीले किंवा पोलीस भरतीले, अधिकले गुणाकार म्हण, गुणाकारले वजाबाकी म्हण, वजाबाकीले बेरीज म्हण, असं म्हणाला. मग पहिले बार मांडणी केली. आता काय म्हणलंय, यदि अधिक का अर्थ गुणिला, अधिक ना अर्थ काय आहे? गुणिला. वजा का अर्थ आहे भागीला. ठीक. गुणिला का अर्थ आहे अधिक और भागीला का अर्थ आहे वजा. ठीक. आता हाई जे दिले, हाई गृहीत धरा ना, हाई समान गृहीत धरा. आता अधिकले काय म्हणलं? गुणिला. वजाला म्हणलं भागीला, गुणिला म्हणलं बेरीज आणि भागीला म्हणलं वजा. आता तेच एक संख्या दिला. काय दिले? संख्या दिले. 13 अधिक 8 गुणिला 11 भागीला 5. बरोबर? एक मांडणी करल्या साधन सरळ. मग आता ह्या ज्या अंक आहेत, ह्या जे चिन्ह आहेत, या चिन्ह आडे येण्यानुसार बदलावणार. आता अधिकले काय म्हणलं? गुणिला. माटे अधिक आहे का नाही? माटे गुणिला मांडणे. ठीक. मग आता 13 गुणिला काय झाला? 8 झाला. ठीक. आता गुणिला काय म्हणाले? अधिक म्हणाले. माटे अधिक म्हणाले. ठीक. आता भागीला चिन्ह आहे का नाही? आता भागीला काय म्हणलं? वजा. वजा. ठीक. आता बाळ माणूस तुमले सांगेल कंचे भाग बेहो, तुमले बेसिक शिकायला. आता बेसिक सिर्फ लवकर चालू करू आपण. पहिले कंस, नंतर चे, नंतर भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी. ठीक. आता पहिले भाग कंस करणं का? नाही. चे म्हणजेच काय? गुणाकार शे का? नाही. मग आता ये ना पहिले आपण काय करू? गुणाकार. 13 आठे 60 अधिक 11 वजा 5. आणि ज्या टाइमला फक्त बेरीज वजाबाकी राहत, तुम्ही इकून सुरुवात करा, इकून सुरुवात करा, उत्तर एकच येणार आहे. आता 104 आणि 11 कितला? 115 वजा 5. आता 115 मोठा आहे का 5? 115. 5 घ्या, कितला राहणार? 110. प्रश्न क्रमांक या टेस्ट ना उत्तर 102, 110. ठीक. म्हणजे या सांगता तर काय विषय, या चिन्ह समजिल्या ना, मांडणी केल्या ना पहिले, नाही होऊन जात ना, येणं काय येलं, काय येलं, काय येलं काय. मांडणी केल्यानंतर तेच ना रूपांतर आणि करल्या ना, चेंज करल्या ना उत्तरेला. ठीक.